भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात येत असते. वर्ध्याच्या सिव्हिल लाईन परिसरामध्ये सकाळी पहाटे चार वाजतापासून आंबेडकर अनुयायीकडून अभिवादन केलं जात आहे. वर्ध्याचे जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले यांनी अभिवादन केलं. सोबतच त्यांच्या बाबासाहेबांनी दुःख भोगलं म्हणून आम्हाला सुख मिळालं, आज जे काही आहे ते बाबासाहेबांमुळेच आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी नरेंद्र फुलझेले यांनी दिलेली आहे.
तो बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आज मी इथे त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. आज त्यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांनी संपूर्ण दलित समाजासाठी, उपेक्षित पीडितांसाठी जे कार्य केलेलं आहे त्यांच्याबद्दलचं ऋणानुबंध, त्यांच्याबद्दलचं प्रेम म्हणून सर्व अनुयायी त्यांच्या चरणी नतमस्तक होतात आणि आपली आदरांजली त्यांना वाहतात. आज या ठिकाणी वर्धा शहरामधून सगळे अनुयायी इथे आलेले आहेत. या ठिकाणी दरवर्षी बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत ते पुस्तकांवरती प्रचंड प्रेम करतात आणि आपण बघितलं असेल की बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त असो किंवा पुण्यतिथीला असो सगळेजण पुस्तकं विकत घेतात आणि त्याचं वाचन करतात. मला वाटतं हे एक मोठी चळवळ आहे आणि ही चळवळ अशीच पुढे राहावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. बाबासाहेबांमुळे आहे. बाबासाहेब नसते तर आज हा समाज इतका प्रगती करू शकला नसता आणि म्हणूनच आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होताना मला फार भरून येतं. आज जो समाज आहे, पद्धत दलित समाज आहे आणि बाबासाहेबांनी जे भोगलं त्यांच्या दुःखामधून आज हे सुख आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आपण त्यांचे आभार मानावे तितके.